नमस्कार मंडळी, स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर याच्या आधीचा व्हिडिओ पाहिला असेल की पहिल्या दिवशी आम्ही बीचला आलो. दापोलीला भरपूर बीच आहे, तिथलच्या एका बीचला आम्ही आलो होतो. दापोलीपासून पंचवीस किलोमीटर फक्त हे water park आहे, मराठा दरबार water park. इथे ना खूप सुंदर असे देखावे आहेत आणि तिकीट पण खूप रिजनेबल आहे. तुम्हाला जर दोन तीन तास जर तुम्हाला इथे थांबायचं असेल तर तिकीट फक्त तुम्हाला दोनशे रुपये आहे पर पर्सन. आणि जर हाफ तिकीट असेल म्हणजे छोट्या मुलांचं तर शंभर रुपये फक्त. जर का तुम्हाला पाण्यामध्ये नसेल उतरायचं, फक्त बाहेरच्या बाहेर थांबायचं असेल तर तुम्हाला शंभर रुपये फक्त तिकीट आहे इथे. आणि जर तुम्हाला फुल डे इथे थांबायचं असेल, जेवण वगैरे सगळं सगळ्यासोबत, तर राय वेगवेगळ्या राईड्स पण आहेत त्यांच्या, तर त्यामध्ये सातशे रुपये तिकीट आहे पर पर्सन. तर त्यामध्ये त्यांचे कपडे वगैरे पण येतात. तर इथे आम्ही फक्त दोनशे रुपयाचं तिकीट काढून दोन तास आम्ही इथे एन्जॉय करणार आहोत. आणि पर पर्सन होतं बरं का, लहान मुलांचं पण शंभर रुपये असे. आणि तुम्ही पाहू शकता इतकं सुंदर सुंदर देखावे होते ना, खूप सुंदर. अनु पण इतकी एन्जॉय करत होती ना, तिला आधी पण वॉटर पार्कला आम्ही नेलेलं आहे बरं का, ती मला दीड वर्षाची होती तेव्हा. पण आता आहे ना इतकं एन्जॉय करते ना, जेव्हा तेव्हा एन्जॉय करत नव्हती कारण कारण तेव्हा छोटी होती, पण आता इतकं जास्त एन्जॉय करत होती. आणि घसरगुंड्या पण भरपूर आहेत. स्टार्टिंगला बघा अशी पळत होती, मला अजिबात पाण्यामध्ये यायचं नाही यायचं नाही असं बोलत होती. नंतर नंतर इतकं एन्जॉय केलं ना तिने, तर ह्या घसरगुंड्यामध्ये वरून ती खाली यायची, पण खाली आल्याच्यानंतर ना लहान मुलांचं कसं तोंडात पाणी वगैरे जातं, त्यामुळे ती घाबरत होती जायला आतमध्ये पाण्यामध्ये, त्यामुळे ती जात नव्हती. खाली स्विमिंग टँक वगैरे पण भरपूर आहेत, समोर बघू शकतात तुम्ही, म्हणजे एकदम छान असे वेगवेगळ्या शेपचे राईड्स आहेत. तर समोरून आता मी बघा, मी आणि अनु येते, तिला ना खूप भीती वाटत होती, तरी पण तिला मी बळच नेलं, यार पैसे वसूल झाले पाहिजे. <laughs> तर तिच्या सगळं तोंडामध्ये पाणी गेलं, तर इग्नोर करा हे. आणि नंतर आम्ही छान असं पोहले. मी तर मला खूप जास्त छान पोहायला येतं, त्यामुळे मग मी खूप एन्जॉय केलं. तर अनुला आतमध्ये तिला बोलवत होते, पण ती वरून आम्ही खाली आलो ना, तिच्या तोंडामध्ये पाणी गेलं, त्यामुळे तिला अजिबातच यायचं नव्हतं.
या या पाण्यात चल, पाण्यात या, ये ना. अजिबात येत नाही पाण्यात.
रेन डान्स पण होता तिथे, त्यामुळे तिथे ना कंटिन्यू गाणी चालू होते. आम्ही पण जाऊन तिथे इतकं एन्जॉय केलं ना. माझ्या शेजारच्या म्हणजे आमच्यासोबतच्या मॅडम वगैरे त्यांनी कधी जर डान्स केला नाही, तरी पण मी त्यांना करायला लावला. तर मी पण वरून आले म्हणजे घसरगुंडीवरून, तर मिस्टरने छान असा स्लोमो काढला, पण त्यामध्ये चेहरा एकदम क्लिअर दिसत नाही माझा, पण व्हिडिओ एकदम जबरदस्त आला आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर आला आहे ना. नंतर रेन डान्सच्या खाली ना सगळं पाणी असं तोंडावर येत होतं, त्यामुळे अनु खूप घाबरत होते आतमध्ये यायला, पण सॉन्ग वगैरे खूप छान चालू होते तिथे.
आपण दोघी जाऊ.
अनुच्या पप्पांनी बळच अनुला नेलं आतमध्ये.
जा आतमध्ये, आतमध्ये घेऊन जा.
मग छान असा आम्ही तिघांनी पण छान असं एन्जॉय केलं. मोबाईल थोडासा बाजूला ठेवला कारण मोबाईल काय आतमध्ये नेऊ शकत नाही. ॲक्च्युली वॉटरप्रूफ आयफोन आहे पण कशाला रिस्क ना, त्यामुळे मी काही नाही केलं. तर भैयाला म्हणलं की तुला लांबून व्हिडिओ काढ, मी तिकडून जाते आणि छान घसरगुंडी वगैरे येते खेळून. फक्त व्लॉगसाठी ना थोडे थोडे व्हिडिओज घेतले मी आणि त्याच्यानंतर मोबाईल ठेवून दिला आणि असं एन्जॉय केलं आम्ही तासभर फक्त आणि फक्त घसरगुंड्याच खेळत होतो. इतक्यावर दोन मजली वरती जायचं असतं पण दोन मजली वरती आम्ही जाऊन छान असं घसरगुंडे खेळत होतो. बघू शकता तुम्ही, इतकं एन्जॉय केलं ना, खरंच भारी होतं, एकदम भारी एक्सपिरियन्स होता. याच्या आधी पण आम्ही दोन तीन वेळा आलो होतो आणि छान असे सॉन्ग तिथे चालू होते, त्यामुळे डान्स करायला पण मज्जा येत होती. तर इथून पण बघा तुम्ही ना व्ह्यू किती भारी आहे म्हणजे मागचा, आणि त्याच्यात हे असं काहीतरी होतं, म्हणजे मला आता एक्झॅक्ट नाव आठवत नाही, पण त्याच्यामध्ये छान असं म्हणजे आपण स्विमिंग करू शकतो, मस्त एकदम भारी होतं. तर बघू शकता एवढ्या एवढ्या मोठे घसरगुंडे होत्या. तर त्यातून पण छान असं आम्ही राईड्स करून आलो खाली. पण खाली आल्याच्या नंतर आपलं जर कंट्रोल नसेल तर ते आपल्या म्हणजे आपण नाही का त्या पाण्याच्या आतमध्ये जातो डायरेक्ट. बघू शकतात मधल्या ह्याच्यावरून मी येते. तर सयाजीराजे water park अकलूजचा आहे, तर तिथे पण मी गेलेली आहे. तिथलच्या ह्याच्यापेक्षा डेंजर राईड्स आहेत, पण त्या पण मी सगळ्या केल्या आहेत, तर त्यामुळे ह्या त्याच्या पुढे काहीच नाही येतं. तुम्ही जर सयाजीराजेला गेला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा की कसं आहे ते. चला आता व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुम्ही लाईक करत नाही यार, फक्त दोन तीन लाईक असतात. प्लीज प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब नाही केलं तरी पण लाईक करा यार, म्हणजे हे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाईल. नंतर इथं पण छान असा देखावा होता, मग तिथून पण छान असे व्हिडिओज फोटोज काढले. काय आपल्या बायकांना फक्त तोच ना व्हिडिओज फोटोज. नंतर मोबाईल ठेवून दिला डायरेक्ट आणि इतकं एन्जॉय केलं ना. आणि हे सगळे व्हिडिओज फोटोज कोणासाठी, मला फक्त व्लॉगिंग करते मी, त्यामुळे व्लॉग करण्यासाठी. आणि बघू शकता तुम्ही आता मी डायरेक्ट पडले, <laughs> हसू नका, सॉरी. तर बघा असं छान असं आहे ना, म्हणजे झाडाचा देखावा केला होता. मग भैया पण गेल्यानंतर खाली, भैयानी पण छान असं एन्जॉय केला. तर पुढच्या वर्षी असेल नसेल तो इथे, पण ह्या वर्षी भरपूर सारा एन्जॉय केलं त्यांनी. नंतर शेजारी जिथे ना स्नो फ्लो होता, मला बहुतेक मला असं वाटतं म्हणजे बर्फ पडतो त्यातून ते ते होतं बहुतेक. आतमध्ये काही मी गेले नाही अजिबात.
ओ गाईज, इतकी मजा येते भयानक. हे बघू शकता, हो, एक नंबर आहे, एक नंबर प्लेस आहे, नक्की विजिट करा. ए चल भैया, चलो. हे बघा मगरमच्छ, एक नंबर प्लेस आहे, एक नंबर, नक्की विजिट करा, must visit of this place. चलो आता आम्ही तिकडच्या राईड्स करतो. घसरगुंड्या वगैरे भरपूर येत आहे. बापाच्या बाहेर बघू शकता, तिथं आणून ते इथं.
आणि या घसरगुंडी अजिबातच मला जमानून देत नव्हते. भ-, भैया बघा लगेचच येत होता खाली आणि मला म्हणजे मी गुंतूनच बसत होती. मला वाटते मी जीन्स घातली होती त्यामुळे थोडंसं असं हे होत होतं, नाईट पॅन्ट घालायला पाहिजे होती मी. मला असं हाताने सरकत सरकत <laughs> वर यावं लागत होते. सगळे इतके हसत होते मला, बघू शकतो मी गुंतूनच बसत होते, मला सगळे हसत होते सगळे. आणि मामा आणि भाची इथे छान असं खेळत होते. त्याच्यानंतर भैया म्हणत होतं की त्यांना मोठ्या घसरगुंडीतून या, तर काय दाजी अजिबात ऐकत नव्हते. दाजी म्हणत होते नको नको मला भीती वाटते. मग अनुला इथेच तरंगत होते ते. अनुने पण नंतर नंतर खूपच एन्जॉय केलं, छान असं पोहली वगैरे. तर हे तिच्यासाठी आणलं होतं, पण हे काही लहान मुलांचं नसते, त्यामुळे ती पूर्णपणे खाली जात होती. मग नको म्हणलं रिस्क. नंतर छान थोड्या वेळ मी बसले, छान असं व्ह्यू नजारा पाहिला, कारण आपण फोटोच्या नादामध्ये एन्जॉय करायचं राहून जातं, खरंच तसं होतं. आणि ब्लॉगर लोकांना तर ना एन्जॉयचा म्हणजे अर्थच नाही कळत, कारण ही गोष्ट आपण शेअर शेअर करायची राहिली ती गोष्ट आपण शेअर करू शकतो, ह्याच्या नादात एन्जॉय करायचं राहूनच जातं. त्यामुळे आम्ही तुमच्यासाठी एवढं करतो, त्यामुळे तुम्ही प्लीज एक लाईक करत जा आणि व्हिडिओ पूर्ण पाहत जा. त्यामुळे भारी वाटतं, एक मोटिवेशन भेटतं. अजून काही पैसे वगैरे काहीही चालू नाही झाले मला, त्यामुळे पैशाचं तर सवालच नाही, पण एक भारी वाटतं. तर नंतर आता मी पाण्यामध्ये जाते, छान असे पाण्यामध्ये जरा म्हणलं फोटोज आपण क्लिक करूया. मस्त छान असे पाण्यामधले फोटोज काढले. आता ते सगळं इंस्टाग्रामला तुम्हाला पाहायला मिळेल, वेगळे वेगळे व्हिडिओज पाहायला मिळतील इंस्टाग्रामला. जर का अजून पण फॉलो केलं असेल तर नक्की फॉलो करा आणि तिकडे छान असे व्हिडिओज माझे पहा, फोटोज पण भरपूर अपलोड केले आहेत, नक्की पहा. तर नंतर ना मोबाईल ठेवून दिलं आणि छान असं दोन तास आम्ही एन्जॉय केला. त्याच्यानंतर फ्रेश वगैरे झाले, निघायचं होतं घरी, पण ड्रेस छान होता त्यामुळे चला म्हणलं थोडेसे फोटोज व्हिडिओज काढूया. सगळ्यांनी छान फोटोज काढले आणि माझा हा पण वन पीस खूपच सुंदर आहे. जर का तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये लिंक म्हणून क्लिक करा, तुम्हाला लिंक देते मी. आणि पली म्हणजे आधीचा ड्रेस पण ऑनलाईनचा आहे तो, त्याचं पण लिंक पाहिजे असेल नक्की कमेंट करा. माझ्या मिस्टरांच्या अंगावरचा आहे ते पण ऑनलाईन आहे, भैयानी घातलेला ड्रेस पण ऑनलाईन आहे, अनुच्या ड्रेस सगळे ऑनलाईन आहे. त्यामुळे कमेंट करा जर का तुम्हाला कोणती पण ड्रेस आवडला असेल तर लिंकसाठी कमेंट करा. नंतर बघा इथलचं बॅकग्राऊंड किती सुंदर आहे, त्यामुळे छान असं इथंच पण व्हिडिओज काढले, आमचे कपलचे व्हिडिओ काढले, अनुचे आणि माझे काढले. आणि भैयाला पण, भैया पण माझ्या मिस्टरांसारखं, त्याला पण अजिबात फोटो व्हिडिओचा आवड नाही, त्याला फक्त एन्जॉय करायचं असतं, त्यामुळे त्याला एन्जॉय करू दिलं. त्याचे काय खूप कमी फोटो आहेत, आमचेच खूप जास्त आहेत आणि त्याला बळच काढायला लावले, नाही तर काढत नव्हतं अजिबात. आता चला एकदा मी ना तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवते इथालचा, खूप सुंदर आहे water park, बघू शकता तुम्ही, एकदम भारी आहे. म्हणजे इतकं सुंदर देखाव त्यांनी केला आहे ना. आतापर्यंत मी पाच सहा वॉटर पार्कला गेले आहेत, पण त्याच्यापेक्षा हे मला बेटर वाटलं. अकलूज एक नंबरला आणि त्याच्यानंतर हे दोन नंबरला. आता आम्ही डायरेक्ट हॉटेल जेवण करून घरी जाणार आहे. घरी जायला आम्हाला नऊ दहा तरी वाजतीलच, कारण जवळच आहे, जास्त लांब पण नाहीये. आम्ही रायगडला राहतो, तुम्हाला तर माहितीच आहे.
त्यामुळे
ह्या सगळ्या कोकणातल्याच प्लेस आहेत. तर एंटर आहे हा, दोन हत्ती आहेत एंटरला, इथे पण छान व्हिडिओज काढले. जाताना छान असा गुळाचा चहा घेतला. नंतर शेलार हॉटेलला आम्ही छान असं जेवण करायला इथं डिनर करण्यासाठी थांबलो. पण व्हेजिटेरियन लोकांचं खरंच हाल होतात.
जसं की माझं, मी इथून तिथून म्हणले की नाही मला नाही जेवणार, मी जिथं नॉनव्हेज बनतं तिथं नाही जेवणार, पण मला शेवटी जेवावंच लागलं. त्यांना मी तिथं कन्व्हिन्स केलं की तुम्ही प्लीज माझ्यासमोर बनवा, त्याच्यानंतरच मी इथं जेवणार. त्यांनी माझ्यासमोर बनवून इथं दिलं. पहिल्यांदा आम्ही मसाला पापड छान असं एन्जॉय केलं आणि त्याच्यानंतर जेवण केलं. पनीरची भाजी, चपाती, अजून डाळ भात वगैरे काहीतरी होतं. आणि नॉनव्हेजवाल्यांची तर मज्जाच मज्जा आहे.
सात ते आठ डिशेस होत्या त्यांच्यानंतर आम्ही पण छान असं जेवण केलं. आणि भाजीला अजिबात क्वालिटी नव्हती, त्याच्यापेक्षा वडापाव खाल्ला असं चांगलं झालं असतं असं मला वाटलं. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ मी इथे सेंड करते. प्लीज एक लाईक करा यार, तुम्ही लाईक करत नाही, प्लीज एक लाईक करा. आणि थोडेसे फोटोज मी इथे जोडते जे की मेमरीवर राहतील, कायम राहतील माझ्यासोबत. तर आजचा व्हिडिओ मी इथं सेंड करते. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. थोडा तरी आवडलं तर प्लीज एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू मग उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.